मुरबाड तालुक्यातील मतदारांची ताकद आता मंत्रालयात पोहोचली आहे आणि याच बळावर आमदार किसन कथोरे यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. मुरबाडकरांसाठी विकास कामांची दसरा दिवाळी भेट म्हणून आमदार किसन कथोरे विविध योजनांची सुरुवात घेऊन आले आहेत. कथोरे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड तालुक्यात विविध विकास कामांना गती मिळत आहे आणि यामध्ये मुरबाड तालुका बसस्थानकाची हायटेक पुनर्बांधणी करणे महत्त्वाचं ठरलं आहे. या प्रकल्पासाठी 17 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बसस्थानकाचे पुनर्बांधणी झाल्यानंतर ग्रामीण भागातील प्रवाशांना अत्याधुनिक सुविधांचा लाभ घेता येणार आहे आणि विशेष म्हणजे मुरबाडमध्ये लवकरच इलेक्ट्रॉनिक AC बस सेवा सुरू होणार आहे, ज्याचा अनुभव ग्रामीण भागातील नागरिकांना मिळणार आहे. यासोबतच मुरबाड नगरपंचायतचा पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 27 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि यामुळे मुरबाड शहरातील पाणीपुरवठ्याच्या समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच मुरबाड बारवी डॅम बदलापूर रस्त्याचं सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या सर्व कामांचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास ST महामंडळाचे अधिकारी, TDC बँकेचे संचालक राजेश दादा पाटील, अनिल वायले, नितीन मोरेसर, अनिल घरत, माजी सभापती स्वराताई सचिन चौधरी, दीपक पवार, मुरबाड नगरपंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले, बांधकाम समिती सभापती मधुरा मोहन सासे, माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, तहसीलदार अभिजित देशमुख आणि RPI तालुका अध्यक्ष दिनेश उघडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. या सर्व प्रकल्पामुळे मुरबाड तालुक्यातील नागरी आणि ग्रामीण जीवनमानात मोठ्या प्रमाणात सुधारणा होण्याची शक्यता आहे. Bureau report.
आहे. ही लालपरी जर नसती तर माझ्यासारख्या तरुणांनी या ठिकाणी शिक्षण घेतलंच नसतं. माझ्यासारख्याच काय, असंख्य या ठिकाणी समोर जी काय बसलेली मंडळी आहे त्यांचा मुळात शिक्षणाचा विषय या लालपरीनी त्या ठिकाणी मोकळा केलेला आहे. ही जर लालपरी जर ग्रामीण भागामध्ये जर नसती तर दळणवळणाची साधनं निश्चित पद्धतीने त्या ठिकाणी नव्हती. या लालपरीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकाचा विकास झाला हे जर बोललं तर वावगं ठरणार नाहीये. आज खऱ्या अर्थानं या लालपरीचा हा जो काही बस स्थानक आहे, या बस स्थानकाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जुन्या नवीन आठवणी या बस स्थानकामध्ये गुंतलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं ह्या लालपरीचं हे रूप पलटायला पाहिजे हा उदात्त भावना साहेब आपल्या मनामध्ये होती. आणि त्याच अनुषंगानं केवळ 1-2 कोटी नाही तर 13 कोटी रुपये मंजूर करून या लालपरीचं जे काही स्थानक आहे या स्थानकाचा रूप बदलण्याचं काम साहेब आपल्या माध्यमातून होणार आहे. या ठिकाणी आज सांगायला आनंद होत आहे, केवळ स्थानक बदलून चालणार नाहीये. त्यामुळे साहेब आपण एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. माझ्या तमाम मुरबाडकरांना ST जी काय बस आहे त्या बसमध्ये STची बस मुरबाडला येईल हे कधी आम्ही साहेब स्वप्नात पाहिलं नव्हतं.
सुचत नाही साहेब, कारण की तुमच्या कार्याचा वापर करावा तेवढा कमीच आहे. परंतु मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगू शकतो की साहेब, 15 वर्षापूर्वी आमदार कोण असायचा आणि आमदाराला भेटायचं कसं हे आम्हाला माहीत नव्हतं. प्रत्येक वेळेस आमदाराला भेटायचं असं एक साखळी पद्धत असायची, परंतु ज्या दिवसापासून तुम्ही या तालुक्याचे आमदार झाले त्या दिवसापासून आम्हा सर्वांना एक व्यक्ती स्वातंत्र्य मिळालं. ज्या ज्या वेळेस साहेब आम्ही तुमच्याकडे येतो त्या त्यावेळेस तुमचा ध्येय एकच असतो की विकास. आणि नेहमी पाहतो ज्या ज्यावेळेस साहेब आपली बैठक होते विचारता की दिनेश या तालुक्यासाठी काय पाहिजे. खऱ्या अर्थाने साहेबांनी मुरबाड तालुक्याच्या संपूर्ण दलित वस्ती असो, त्या दलित वस्तीमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राचा एक इतिहास आहे, पहिल्यांदा संपूर्ण दलित वस्तीमध्ये साहेबांनी निधी दिला आणि एक वेगळा छाप संपूर्ण दलित वर्गामध्ये, मागासवर्गीय सगळ्या वर्गामध्ये शेवटच्या घटकापर्यंत खऱ्या अर्थाने साहेब आपले काम करतायत. साहेब, तुम्ही आम्हाला जी ऊर्जा दिली आजपर्यंत साहेब रिपाईचा अध्यक्ष कोण होता, कसा होता, हा फक्त झेंडे घेण्यापुरता असायचा. कुठं वाद घालायचा असेल तर रिपाईच्या कार्यकर्त्यांना मध्ये घालायचं, परंतु साहेब तुम्ही एकमेव असेल की आम्हाला रिपाईला एक तुम्ही वेगळा स्टेज निर्माण करून दिलाय. कुठलाही कार्यक्रम असो आम्हाला सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमामध्ये आम्हाला घेता. खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांचे भाग्याचे दिवस आहेत. या ठिकाणी मला आवर्जून एक या ठिकाणी आपल्याला सांगायचं की साहेब गेल्या मागच्या 2 वर्षामध्ये साहेबांनी 48 अॅट्रॉसिट्या थांबवल्या. कालचाच एक विषय कलंब्यामध्ये होता, तिथे अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल मी रात्री पहाटे 6 वाजेपर्यंत साहेब होतो. साहेबांनी एक अतिशय चांगली भूमिका त्या ठिकाणी घेतली की कुठल्याही जातीयतेमध्ये वाद नसावा, सगळ्यांनी एकत्र राहावं अशी संकल्पना आदरणीय कथोरे साहेब करतात. खऱ्या अर्थाने मला फक्त 2च मिनिटाची वेळ दिली, बोलण्यासारखं फार आहे. मी साहेबांना एक शब्द देतो की रिपाई पक्ष साहेब सदैव तुमच्या सोबत आहे, राहील आणि राहणार, यात काही शंका नाही. या ठिकाणी माझे छोटेसे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये या ठिकाणी निवडणुकीला सुरुवात होईल आणि तुम्ही आता विकासाचा थोडासा विषय थोडा बाजूला ठेवला पाहिजे. पण अनिल तुला सांगतो, मला सकाळीच सांगितलं की कालच्या पण फेरीमध्ये 7,000 आणि 100 काहीतरी करोड रुपये त्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये आपल्या या ठिकाणी आणलेले आहेत साहेबांनी, ते त्यांच्या भाषणामध्ये कदाचित सांगतीलच. त्यामध्ये मुख्य जे आपल्या मुरबाड नगर पंचायतीच्या भुयारी गटाराचाही विषय त्यामध्ये त्यांनी मार्गी लावलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे सतत विकासाचा विषय आणि विकासासाठी झटणारे खरं म्हणजे आमदार साहेब आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत, हे मला वाटते तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्य आहे. आज आता या ठिकाणी मी हिशोब करत होतो राजेश दादा, 3 प्रमुख मुख्य कार्य जे कामांचं भूमिपूजन झालेलं आहे ते आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. एक म्हणजे बारवी डॅमकडचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला 130 कोटी रुपये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा 130 कोटी रुपयाचा टेंडर त्या ठिकाणी झालेला आहे आणि लगेच त्या कामाला सुरुवात त्या ठिकाणी होत आहे. आदरणीय भाईंनी सांगितलं ती खरी गोष्ट आहे की 15 वर्षापूर्वीचा हा तालुका आणि 15 वर्षात आता बदललेला तालुका हा आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलेला आहे. 15 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये करोड हा विषयच कधी कोणी ऐकलेला नव्हता साहेब, पण 2009ला तुम्ही आले आणि तिथून खऱ्या अर्थाने या तालुक्याचा चेहरामोहरा बदलला गेला, मोठमोठी कामं या ठिकाणी होत झाली आणि त्याचाच एक भाग म्हणून बारवी डॅमकडचा जो आपला रस्ता आहे त्या रस्त्याला पहिल्या टप्प्यातल्या त्या बदलापूरपर्यंतच्या रस्त्याला 130 करोड रुपये आणि पुढच्या रस्त्याला 160 कोटी रुपये असं काहीतरी तो निधी आहे. त्यानंतर आपला जो बस डेपो आहे या बस डेपोची डिझाईन पण आपण सगळ्यांनी बघितलेली असेल, एखाद्या एअरपोर्टला लाजवील अशा प्रकारची डिझाईन त्या ठिकाणी जी साहेबांनी घेतलेली आहे त्याला सुद्धा 13 कोटी रुपये त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तिथल्या या आजूबाजूच्या रस्त्याला 4 कोटी रुपये ते वेगळे आहेत, म्हणजे 17 कोटी रुपये बस डेपोच्या कामासाठी त्या ठिकाणी मंजूर आहेत. मला माहिती आहे की मी जेव्हा मुंबईला आम्ही जातो आणि इतर तालुक्यांमध्ये आपण बघतो तर साहेब इतर तालुक्यांना मला वाटतं जास्तीत जास्त 5 कोटी रुपये बस डेपोसाठी मिळालेले आहेत, पण 5 कोटीत 6 कोटीमध्ये काम करतील ते आमदार कथोरे साहेब कुठे, आणि म्हणून 13 आणि 4 17 कोटी रुपयाचं अतिशय भव्य दिव्य असं हे बस डेपो या ठिकाणी होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्या निमित्ताने साहेबांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.